Hi family, नवा दिवस नवी सुरुवात आणि आता आम्ही चाललोय कुठे?
हाय.
मावशीकडे जेवायला.
मावशीकडे.
मावशीने जेवायला बोलावलंय, तर आता आम्ही सगळे चाललो जेवायला. रंजिता आणि ओवी पुण्याला गेल्यात, ते येतील संध्याकाळी किंवा सकाळी. आणि सुनीलला आता बघतोय, कारण सुनीलला कळलंय की मटणाचा बेत आहे मावशीकडे, तर सुनील झालाय खुश एकदम. आता कॅमेरा बंद असताना नवलेशला सांगत होता, आज तर खूप मजा येणार आहे. काय नवलेश?
बरोबर, तो माझा सोय झालाय.
जे पण असेल ते तुम्हाला कळेलच. तर चला मावशीच्या घरी जाऊया आणि मावशीला भेटूया.
हो
चला. आणि फायनली आम्ही मावशीच्या बिल्डिंगमध्ये पोहोचलेलो आहोत. कसं वाटतंय?
मस्त वाटते.
एक रात्र गेली बहिणीशिवाय, आता परत चाललोय जेवायला.
यांना पण जाम आठवण येते मावशीची.
हो,
चला तीन.
येणारच ना. तीन तीन आहे, तीन. अजून एक बाकी आहे.
अजून एक बाकी आहे.
हां
सुनील बाकी आहे.
सुनील बी फस गया, मी पण फसलो मग अशी. परत भेटणार बहिणीला तू.
परत भेटणार, जाईपर्यंत भेटायचंच.
हा ना.
जवळच आहे ना.
जवळ आहे ना. आली आली आली, कोण आलं?
या, welcome.
आणि आम्ही पोचलोय आता मावशीच्या घरी. अद्विक, खेळणं आवडलं का तुला?
आवडला?
ते बघ काका काय विचारतात बघ.
आवडला?
इकडे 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 इकल ना, इकडे ओवीचे बाबा.
आवडलं. आवडला
आवडलं ना? किती आहे तुझ्याकडे? ओवडे आले म्हणजे केवढे झाले ते?
खूप.
तू तू खूप आले, खूप आले.
काय?
खूप बोलायचं, खूप आले.
प्रियांका, प्रियंकाच ना नाव हिचं?
हा, प्रियंका.
आई, झोप लागली का काल?
का नाही ना, तुला झोप लागली का?
का मावशीची आठवण आली?
का अ जसना, तुला झोप लागली?
Platform झोप कसले, आम्ही बराच वेळ जागे होतो.
हो का?
हा.
आज चल ना बाबूला घेऊन जा, संध्याकाळी ये घरी. इथे जवळ ते जवळ आहे.
अगं हो, पण ते येलो
राहील ना तो, राहील ना बाबू, का नाही राहणार?
राहील, दिवसभर राहतो.
दिवसभर राहील.
हा, मग
संध्याकाळी हा आम्ही सोडतो परत.
संध्याकाळी सोडतील ना नवलेश ना रोहन.
बर, चालेल.
हा तर जरा त्याला पण चेंज.
आणि मोकळं आहे ना सगळं तिथे, काय त्याच्यामुळे त्याला पण टेन्शन नाही.
हा.
काय पाडायचं बिडायचं काहीच नाही
ए, जाशील ना तू?
ए, आजी बरोबर येणार तू?
आहे.
अद्विक येणार ना घरी?
आजी बरोबर जायचं मावशी आजीकडे? हा,
तुझी आजी पण येते, तुझी आजी पण.
जाऊया जाऊया.
नशीब बोलला नाही ज्योत्स्ना आजी.
तो पण बोलतो का?
मग
सुनील, मटन चिकन क्या बात है.
हा.
नाही, खा मी.
चिकन आता मावशीचा पहिल्यांदा खातोय.
हा, चावल बनाया
अच्छा, चिकन पहिल्यांदा.
मटन खाल्लेला, मटन खाल्लेला.
आणि तो बटाटा दिसतोय का तुला?
हो, माझे
हो, दिसतंय.
काय नवलेश, बटाटा पाहिजेच ना?
बटाटा आहे माझ्याकडे.
हा?
पाहिजे, बटाटा तर पाहिजे.
हा.
टाकलाय.
तुमच्यासाठी टाकले, आम्ही बटाटा नाही खात मटणामध्ये.
तुम्ही पण नाही खात तुमच्या इथे? आमच्या इथे खातात.
ह्या दोन थंड आहेत, ही नॉर्मल आहे.
हो, तेच.
हा,
मावशी तू पण बस ना.
ठीक आहे, हे बघ इकडे इकडे
बसते ना मी आणि आई तिथे बसतोय.
चालेल.
दोघांसोबत
अच्छा, तिथे बसलीस.
बाबू तू.
कालची पण रेसिपी, आजची पण रेसिपी बघा कशी वाटते.
चालेल.
भारीच असेल.
सुनील, कसं होतं मटन?
मस्त होता.
Next level.
Next level, super super.
मावशीने बनवलं मटन, मावशीच्या सुनेने बनवलं चिकन.
आई कसं का आवडला?
मग दोन्ही मस्त होतं.
नवलेश आवडला?
आवडला म्हणजे पोटभर जेवला मी.
काय खातो? काय खातो?
हा,
पोट भरलं ग माझं, पोट भरलं.
हे काय आहे पण मी काय खाल्लं?
काय आणलंय तू? कसली भाजी आहे?
मटार. मटार आणि त्याच्यामध्ये मिक्स काय होतं? मटार मध्ये दूध होतं.
मटर आणि दूधची भाजी खाल्ली त्यांनी.
मलाही मटार बनवलं. वा, काय सुंदर आहे रे. हो.
मला
अद्विक मला पण दे ना, अद्विक मला पण दे ना.
बाबांना दे.
दे.
दे थोडे.
तोंडात अशी भरवली.
हा.
पनीर, पनीर.
पनीर पण दे, खूप आवडते बाबांना.
सगळं पनीर.
हा.
ऐसं.
फ्रेंच फ्राईज आणणार? अरे बापरे, एवढं नको आणूस.
का दिले ते?
ते पापड पण तिकडचे येते.
काल एवढं दिलं, आता परत तेवढंच.
मिरगुंडी दिली आणि ते पापड गुळाच्या पाण्याचे आहेत. माहितीये का ते मुळ्यांचे वगैरे पाणी काढून करतात.
गोड आहेत.
नाही नाही, आपले उडदाचे पापड, पण ते वेगळे असतात.
हा.
हा.
ह्या छान लागतात मला,
मस्त. आज तळलेले आहे ना म्हणून. आणि ह्या मधीच्या बॉटल आहेत.
कसल्या?
मसाला.
मध, मध.
मध.
प्रथासाठी.
बघू, उघडून दाखव जरा, उघडून दाखव.
मध फ्लेवरवाली मध आहे काय? वा.
चपाती किंवा गरम पाण्यामध्ये टाकून
प्यायला. हे छान आहे पापड. नवलेश आवडले का तुला हे मिरगुंडी?
डिझाईन किती भारी भारी आहे.
मस्त.
कसं काय कट करला केलं असेल असं छोटं छोटं?
मोठे पापड लाटायचे आणि कातणीने कापायचं.
असं आहे.
पण त्याची हे वेगळी असते.
मेहनत किती लागत
हो.
मग आज सगळेच कामाला मेहनत लागतेच ना.
चला टाटा अक्षय.
बाय.
बाय. या रे.
Bye bye.
Bye.
चला.
चला.
जेवला का रे तू पोट भरून? नक्की ना?
फोन करतो तुम्हाला.
मजा आली ना आज तुला? ह्या तुला ट्रिप मध्ये खूप मजा आली असेल. हा नवलेश?
भरपूर. चालू आहे ना?
नाही नाही, बरोबर आहे, खाली चाललोय आपण. चला परत घरी जाऊया.
हा.
येस.
शुभ सकाळ मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आहे रविवार आणि आता मी चाललोय पालघरला. थोड्या वेळात रंजिता येईल पुण्यावरून परत ओवीला घेऊन आणि कोणीतरी पाहुणे आले घरामध्ये. थांबा. हा, काल रात्री मावशीकडून काल दुपारी जेवून आलो आणि मग ब्लॉग केलाच नाही. तर आता बघूया कोण आले बाहेर.
येते, येणार आहे.
हाय अद्विक.
हाय कर, हाय.
हाय.
काय आणलंय तू बाबांना?
काय आणलंय तुम्हाला दाखव, काय आणलंय?
बाबांना, बाबांना दे.
काय दाखव तर खरं.
खाऊन घ्या गरम गरम.
वाव, गरम गरम.
हे बघ.
वा भजी, thank you. तू घे ना, घे घे.
हा,
हा.
आजी बरोबर आला तू बघायला घर? वा. मावशी घे ना.
माझा नाश्ता झालाय, मी गोळी पण घेतली.
घे.
घे.
घे ना, घे. बघू.
छान झालं. ते डब्यात भरली ना गरमागरम.
गॅलरी आता आपण बघूया.
आवडलं तुला अद्विक?
आवडलं?
आवडलं का किचन?
ओवीचं घर.
चल.
आता तुला दाखवते मी एक बेडरूम. हा बघ बेडरूम. नाही.
आवडली का गॅलरी अद्विक?
ए इकडे बघ, समोर बघ अद्विक.
ए अद्विक,
अजून इकडे बघ
अद्विक ऐक ना,
<laughs>
बाबू.
आवडली गॅलरी?
हो आवडली.
हो आवडली. ये दुसरा बेडरूम बघूया ये.
ये दुसरा बेडरूम दाखवते. काय आहे? गॅलरी. ही धुवायची का गॅलरी आज?
हा
आज
हा, ही आहे गॅलरी.
दुसरी गॅलरी.
हा.
हा.
जागा भरपूर आहे तुला खेळायला. आता प्रथा पण चालायला लागली ना तर तिला पण मजा येईल अख्ख्या घरभर फिरायला.
मस्त एकदम.
मस्त.
अरे खूप हेवी बॅग आहे, काढते.
बॅग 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 काढते आधी, बॅग काढते, बॅग काढते.
हा,
अजून कोणीतरी आलंय.
ते बघ कोण आलंय?
अरे अद्विक, अद्विक कोण आला?
हा?
कसं आहेस तू?
हा, मला पाय चप्पल
अद्विकला घे.
Small brother.
आणि आंब्याची पेटी आणली.
हा मला वाटलं, बोललो ना मावशी मी आंब्याची पेटी आहे ना, दुर्गा ताई आंब्याशिवाय पाठवणारच नाही.
हा.
मावशीनी पण आंब्याची पेटी दिली आहे,
आणि वरपर्यंत आणलं एवढं आम्ही.
हे बघ, हे लॉलीपॉप टाकायचं ना बर्गर हा खाणार, मग असं करायचं, मग तो आपल्याला देणार.
मावशीनी पण आंब्याची पेटी दिली आहे.
परत आपण येऊ हा.
आणि एक शनिवार जाऊन एका शनिवारी येत जा. आईला आवडलेलं आहे ठाणं.
नक्की नक्की.
हा चला bye
हो. चल बाबू.
चल Advik, bye bye Advik.
bye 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 bye.
मावशी पोट तर पूर्ण मध्ये गेले.
कोणाचं माझं स्विमिंग का कमाल.
मग स्विमिंग का कमाल, मस्त छान.
ही आई कंटिन्यू राहिली असती तर तिला मी जबरदस्तीत घेऊन गेली असते.
स्विमिंगला पोहायला वा.
येस हो.
आई
कंट्रोलमध्ये तिला मी जास्तीत जास्त 3 महिने, 3 महिन्यात आणलं असतं.
जाम मजा केली ना आपण 4-5 दिवस.
मग आता येत जा. आवडलंय ना तुला ठाणा?
खूप धमाल केली दोघांनी, मजा केली.
आवडले आवडले.
मग तरी एकच भाग दाखवला तिला मी ठाण्याचा.
गेली ना स्टेशनला 2 दिवस.
हो.
Bye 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 Advik,
Bye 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 बाबू.
तुम्हाला आम्ही काल खूप मिस केलं जेवायला.
हे जाईल कशी तू? हा
रिक्षा खाली.
असेल ना? हो लगेच लगेच.
bye bye. आणि मी आणि माझं बाळ कसं एकत्र झोपलंय, 4 दिवसानंतर आम्ही दोघं भेटलोय. आणि
मी टॅटू चाललंय.
छान आहे. आणि माझं दुसरं बाळ, छोटं बाळ, जे मला बघून रोज फोनमध्ये रडायची, रोज व्हिडिओ कॉल केला का रडायची, ती आज मला भेटणार आहे फायनली. तुला प्रथाची आठवण येते का?
मगाशी आम्ही तिला काल फोन केलेला आणि मी मम्मा होती ना, मम्मावर असं करते, मम्मा माझी माझी मम्मा थोडं बघितलं ना, असं फोनला मारते ती.
<laughs> मला तर बघून रडायला सुरुवात करते. <laughs> आज भेटेल फायनली प्रथा, किती दिवसानंतर भेटेल ना उई?
मी तिला मिस करते. पहिली एक गोष्ट लक्षात ठेव, मी तिला पहिलं उचलून घेणार.
बघू ती पहिली कोणाकडे येते, माझ्याकडे येते की तुझ्याकडे येते बघूया.
नाही, मी तिला जोरात उचलून घेणार आणि जेवढं
<laughs> चल निघूया मग आता, जाऊया पालघरला.
चल.
चलो. आणि मंडळी निघायची तयारी झालेली आहे आणि पिशव्या बघा जितक्या आल्या होत्या त्याहून जास्त परत चालले.
परत चाललंय.
इतकं सामान गाडीमध्ये कसं राहील प्रश्न पडलाय. नवलेश गेला सकाळीच ट्रेननी आणि आता आम्ही इतकं सामान घेऊन चाललोय. आता कसं काय होते बघूया. आणि हायवे पण जाम आहे, कुठला तरी नवीन रस्त्याने जावं लागणार आहे बहुतेक. घोडबंदर रोड झाला जाम. येस, बाय बाय घर, येतो आम्ही लवकरच.
लवकर येतो.
नाशिकपेक्षा पण भारी झाली ही ट्रिप आपली, एक नंबर. तर मंडळी आम्ही आता पोचलोय विरारला. कसा कसा रस्ता शोधला आणि पोचलोय हॉटेल. कुठे गेलं हॉटेल? हा आहे हॉटेल माऊली आहे, हॉटेल माऊली आगरी कट्टा. भूक लागले सगळ्यांना, तर बघू इथे काय काय मिळते. सुनील काय खाणार? Chicken, mutton, fish?
Chicken.
Chicken थाळी.
हा.
तू चिकन थाळी, तू काय?
मी गावठी चिकन.
गावठी चिकन. गावठी चिकन पाहिजे?
हो.
आवडते का गावठी?
खा म्हणजे खायचा टेस्ट नाही केला, टेस्ट माहित नाही मला, पण ट्राय करेल.
मी गावठी चिकन घेणार आहे.
चालेल. तुला कोळंबी, तुला कोळंबी कधीच नाही खाला?
खाल्लं असेल पण एवढा माहित नाही मला. आता आज ट्राय करतो.
मी पण नाही खात. कसं लागतंय?
आज माझ्यातलं थोडं खाऊ बघ.
गावठी चिकन नाही केलं आपण.
कधी गावठी खाल्लंय?
नाही, गावठी चिकन नाही केलं आपण.
नाही ना.
दादांच्या हॉटेलमध्ये बांगडा, बोंबील, कोलंबी, जवला फ्राय, सुकट फ्राय, सुकट फ्राय, सुके बोंबील फ्राय, मटन खिमा, भेजा फ्राय, रसावाटी सगळं आहे. आपण यांच्याकडे मागे जवळा खाला होता ना? जवळा सुके बोंबील पण खाले होते ना?
एवढा. हो हो.
इथेच का ते?
हा, इथेच खाले होते. आणि जोडीला भाकरी सकाळी नाश्त्याला. आणि मंडळी आम्हाला फिरून यावं लागलं. घोडबंदरचा रस्ता जाम आहे, अंधेरीचा जाम आहे. शेवटी आम्ही कल्याण मार्गे आलो, कल्याण भिवंडी मार्गे आलो. आणि येताना दिसलं हे भाऊंचं आगरी हॉटेल. मागच्या वेळी पण आम्हाला इथे 2-3 वेळा येऊन गेलोय ना. बांगडा, बांगडा, बांगडा थाळी. आणि ही काय, ही कोळंबी का?
तिकडे चिकन, चिकन आईची. नाही, चिकन आहे, चिकन आहे, गावठी चिकन.
ही चिकन का? गावठी चिकन. बघा मी घेतलंय बांगडा थाळी, बांगडा फ्राय, बांगड्याचा रस्सा, भाकरी.
भाऊ प्लेट. ओवीचं आलंच नाही.
आणि आईचं काय गावठी चिकन, गावठी चिकन थाळी.
गावठी चिकन आणि खाण.
होय, तू काय खाणार आहेस का? एक घास माझ्यातला पण खा ना. बरू तुला.
तू खाल्लंस म्हणजे मला जास्त गोड लागेल. गरम आहे कुकर.
आता
सुनीलची पण गावठी चिकन थाळी आलेली
चिकन थाळी आली.
मग ओवीचीच नाही आली.
आहे. ओवी नाही, तुला नाही मिळणार ओवी. कसं आहे?
ओवी माझी खाऊन बघ जराशी, थोडं गरम असे.
नाही नको, तू खा, मला नको चिकन.
बाबूला गरम आहे हा जरा, एक रस्सा खाऊन बघ.
बाबूला भरवला का अजून गोड लागते, टेस्टी लागते. का हो सुनील बाल, कैसन हो?
चांगलं आहे का?
झणझणीत आहे.
झणझणीत आहे, कलर वरून दिसतंय.
एक घास खाऊन बघ किती झणझणीत आहे.
म्हणजे एक खाऊन बघ ना, खाऊन बघ एक घास.
हं? अरे पाणी कोणाला दिलंय मला?
तुम्हाला दिलं एक, सुनीलला दिला, एक तुम्हाला दिलाय बघा.
कसं आहे काय? सगळं संपवायचं हा?
बाबूला ओढू एक घास. छान आहे.
मस्त आहे. ओवी वाट बघते. अबे ओवीची पण थाळी आली. ओवी थाळी आली, थाळी आली. कोळंबी थाळीमध्ये कोळंबी मसाला, मस्त गरम गरम भाकरी आहे, एक नंबर. सुनील कसं वाटलं? मजा आली? चिकन सुका एक नंबर. आई घे.
डबल का लावलंय?
आवडले जेवण?
छान होता गावठी कोंबडा.
हा,
बघू इथे.
आवडलं का?
आवडला
आवडलं, तिच्या डोळ्यातून पाणी पण आलं, एवढं तिखट होतं मस्त.
कोळंबी होती ना ती, तिखट लागली असेल.
मला. कधी गोड पाहिजे.
चला आता आपण घरी जाऊया आणि फॅमिलीला भेटूया पहिलं. अजून 1-1.5 तास लागणार आहे आम्हाला पोचायला. आणि आता वाजल्यात 4, बघूया 5-5:30 पर्यंत पोचू आणि मग बघू काय होते.
आई काय घेताय
चिमणी चिमणी.
नाही, मी पण काचवून चाल.
छकुलीसाठी?
हा चालत नाही ती. ए भैया
हे चालत का नाही
हो नाही.
असं? हा, हे बरं आहे, हे मस्त आहे, प्रथाला आवडेल हे. आईंना जे हवं होतं खेळणं ते फायनली मिळालेलं आहे आमच्या इकडच्या रस्त्यात जाताना. तर बघूया काय रेट आहे. हे ना आई, न्यूज आहे
एकच आहे का रे? हे एकच आहे
हे. हे
नाही आहे.
एक ही पीस आहे. अरे बापरे,
तसं नाही ग बाय, एकच पीस खराब झालेला आहे.
खराब झालं आणि
दुसरा फुगून दे ना असेल तर.
फायनली ठरलं नाही घ्यायचं, कारण की खूप खराब झालेलं आहे ते बघा. चांगलं दुसरा पीस दे तर दुसरा पीस पण नाही देत.
आपण स्टेशन बाजूला जाऊया, असेल तिकडे
हा
मम्मा
बघूया.
चालेल चालेल, चला.
बघ, तसा तो ब्ल्यू वाला आहे ना स्विमिंग पूल, तसा स्विमिंग पूल ना हंगरी बर्ड्स कडे पण आहे.
हा बेटा, हा
हा, माझे बघ.
एवढ्या दिवसातून आली ना.
बाबा लाजली ती,
हे लाजली लाजली लाजली. येतो बाबांकडे.
रागावली. खिडकीत रडायला सुरुवात केली.
रागावले तू सोनू? काय
खिडकीत उभी राहिली, बघितलं तुम्हाला कसं चेहरा बघितला, रडायला सुरुवात केली.
हे बघ रागोली काय होणार राहू दे.
रडायला सुरुवात केली?
होय का?
नाही बघत नाही बघ, रागव.
बघितलं रागावलाय किती तो बाबा माझे बाबा.
सोनू, तू माझ्याशी बोलणार नाही सोनू? नक्की मी बाहेर चाललो.
आई बा, खरंच रागावलाय
सोनू नाही बोलणार तू माझ्याशी? नक्की नाही बोलत आहे?
बाबा माझे. ये बाबू.
बाबांकडे कोण आलं, कोण आलं, कोण आलं रे?
मला चिपकून राहिली आहे.
ये बाबांकडे ये. राग आला तुला माझ्या?
आई बाबा माझे.
मग मला
बाबांवर कोण लागावतो रे?
अजून रागावले अजून.
ए बघ कसं घुसत.
ते बघ कसं चिकटलं. आया आया.
सोनू
नाही राग करायला.
कसा दिसतो बघू, कसा दिसतो?
राहतो कुठे?
काढलं त्याने.
मी घालू? हे बघ, इथे बघ. हाय फॅमिली, शुभ सकाळ मंडळी. तर रात्री मॅच होती इंडिया पाकिस्तानची आणि भारत जिंकलेला आहे. आणि कोणी कोणी मॅच बघितली कमेंट करून नक्की सांगा. जबरदस्त मॅच झाली, 2 वाजेपर्यंत जागा होतो. बाकी घरात कोणाला इंटरेस्ट नाही क्रिकेटची मॅच बघण्यात, सगळे झोपले, मी जागा होतो. तर कोणी कोणी मॅच बघितली नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आहे 10 जून, ओवीच्या शाळेचा पहिला दिवस, म्हणजे एक महिना शाळा झालेली आहे पण सुट्टीनंतर आज पहिला दिवस आहे. तर आता ओवीला सोडायला जातोय बसमध्ये.
माझे शूज नाही मिळत आहेत.
आणि बाबूचे शूज काल धुवून कुठे ठेवले मम्माने तेच माहिती नाहीये. आणि मम्मा गेले बैठकीला, चाची गेले शाळेत. <laughs> तर पहिल्या दिवशी चालते ओवी, पहिल्या दिवशी कुठली पण घाल शूज चालेल, मी सांगतो.
आजीला सापडत नाही. तेच तर.
शाळेमध्ये छत्री घेऊन चालली आणि शाळेची युनिफॉर्म पण नाही आहे, शूज पण नवीन येणार आहेत, सगळं आता येणार आहे 1-2 दिवसामध्ये.
छत्री घेऊन चालली.
ओवी एक्सायटेड?
हा, मज्जा येणार आहे.
पहिल्या दिवशी मज्जा येणार आहे. पण तुला तर बसमध्ये बसून जायचं आहे आणि बसमध्ये परत यायचं आहे, मग छत्री कधी काढशील?
चालेल ना.
ओवी, तू सुट्टीमध्ये कुठे कुठे गेलीस?
त्यामध्ये मी गेली नाशिकला, ठाण्याला, पुण्याला, बोईसरला.
बोईसरला.
माझी डोमेस्टिक टूर झाली.
डोमेस्टिक टूर झाली तुझी. <laughs> एन्जॉय केलं पुण्याला? काय ग, मजा आली पुण्याला?
हा, एन्जॉय केलं, मजा.
तर मंडळी, पुण्याची सिरीज तुम्हाला बघायला मिळेल 1-2 दिवसामध्ये, तर नक्की बघा. आणि आता मी जातो ओवीला सोडायला शाळेत. घाई झाली आहे, पहिला दिवस आहे ना, सगळ्या मैत्रिणींना भेटायचं आहे. इशारे करते मला, बाबा चल बाबा चल. <laughs> जायचं चल.
जायचं.
ओवीला सोडून आलो शाळेत आणि सगळी मुलांच्या आज कोणाची पॅन्ट दुसऱ्या कलरची आहे, कारण प्रत्येकाचा पहिला दिवस आहे ना, बूट सापडत नाही, युनिफॉर्म सापडत नाही, अशी होती सगळी मुलं. नवलेश पण आलेला आहे. नवलेश, मॅच बघितली काल?
हा. हो, बघितलं ना, रात्री 1:30 वाजेपर्यंत जागा होतो.
मजा आली का?
मजा आली मला तर असं वाटलं इंडिया हरणारच.
पण लास्ट मध्ये विकेट गेली मस्त.
मजा आली ना?
मजा आली.
पैसा वसूल.
पैसा वसूल एकदम.
मी पण बघितली 1:30 वाजेपर्यंत.
जोपर्यंत झाला नाही, संपला नाही, तोपर्यंत झोपलाच नाही मी.
अशा प्रकारे आमची ठाण्याची सुट्टी संपलेली आहे. ठाण्यामध्ये खूप मजा आली, नाशिकपेक्षा जास्त मजा आली आहे ना. आईला तर खूप मजा आली, आई तर खूप खुश आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही आमचे सगळे ब्लॉग बघितलेले आहेत. एक मावशीनी रेसिपी बनवली होती, ती उद्या सकाळी 9 वाजता पाहायला मिळेल तुम्हाला. बाकी आपली ठाणा सिरीज संपलेली आहे आणि आता परत पालघरला फॅमिली टाईम सुरू. आणि मंडळी, आता आमच्याकडे कोणतरी पाहुणे येणार आहे. कोण येणार आहे तुम्ही गेस करा. कोणी सेलिब्रिटी नाही आहे, आमची फॅमिली मेंबर्सच आहेत. तर जे पण होईल त्यांच्यासोबत धमाल ती तुम्हाला उद्या सकाळी, उद्या दुपारी 4 वाजता पाहायला मिळेल. गेस करा कोण असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता एक ज्योत्स्ना मावशीच्या छानशा अशा रेसिपीसोबत. Till then bye.